सर्वांना जय शिवराय, जय भीम. मी अमोल अरुण पाटोळे, प्रभाग क्रमांक 15 मधून सातारा नगर परिषद इलेक्शनसाठी उभा राहिलेलो आहे. मी आज माझ्या प्रभागातून जे श्रीनाथ सिद्धनाथाचं मंदिर आहे, तिथून नारळाचा काय नारळ फोडून शुभारंभ केलेला आहे. आणि तसंच मी मारुतीचं मंदिर आणि त्याच्या पुढे मरिया कॉम्प्लेक्स तिथून शुभारंभ केलेला आहे. आणि तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावी पुष्पहारावर लहुजी वस्ताद साळवे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून प्रचार सुरू करणार आहे. आणि आपल्या प्रभागातल्या ज्या नागरिकांच्या समस्या आहेत त्या जाणून घेण्यासाठी मी आज माझा प्रचार सभा सुरू केलेली आहे, प्रचार फेरी सुरू केलेली आहे.
आणि
आणि भविष्यामध्ये आपण ते सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू.
आणि भविष्यात जे काय आपल्या समस्या प्रभागातल्या असतील त्या सगळ्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करू. आणि माझं हे चिन्ह आहे शिवसेना धनुष्यबाण, याच्यावर मी निवडणूक लढवायला सुरुवात केलेली आहे.
नमस्कार. आपल्या प्रभाग 15मध्ये अमोल अरुण पाटोळे हा एक सुशिक्षित उमेदवार शिवसेना धनुष्यबाण यांच्याकडून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर आपण सर्वांनी ह्या अशा होतकरू ह्याला उमेदवाराला आपण सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि आपल्या ज्या समस्या वगैरे आहेत तिथल्या त्या प्रभागाच्या काही हे आहेत तर तो त्या गोष्टी सगळ्या हे करण्यासाठी, सोडवण्यासाठी किंवा तुमच्या समस्या वर पुढं हे करून जाणून घेण्यासाठी समर्थ असा हा उमेदवार आहे. तर ह्या संधीचा तुम्ही फायदा घेऊन अमोलला मोठ्या मतांनी निवडून द्यायला पाहिजे, ही आमची विनंती आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी अमोल पाटोळे, प्रभाग 15 मधून अमोल अरुण पाटोळेंसाठी आपण मैदानात उतरलेलो आहे. आम्हाला शिवसेनेकडून धनुष्यबाण या चिन्हावर आपण लढत आहोत. प्रभाग 15 मधून आपल्याला सक्षम आणि होतकरू सुशिक्षित असा आपल्याला उमेदवार मिळालेला आहे आणि हा वारसा माझे सासरे कैलासवासी अरुण पाटोळेंकडून आम्हाला आलेला आहे. ते सुद्धा समाजात कार्यरत होते. मला प्रभाग 15ला सगळ्या नागरिकांनाही सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या मतांनी आम्हाला भरघोस आशीर्वाद द्या आणि तुमच्या सानिध्यामध्ये राहून तुम्ही आपण आतापर्यंत जे काही सामाजिक कार्य करत आलो आहे ते तुमच्या साथीनं आपण निवडून आल्यानंतर त्या तुमच्या आशीर्वादानं आपल्याला ते सामाजिक कार्य आणखीन पुढे नेता येईल. प्रभागामध्ये ज्या काही अडीअडचणी आहेत त्या आपल्याला दूर करण्यात येतील आणि तुमचा फक्त आशीर्वाद आम्हाला हवाय. आणि सगळ्यात महत्वाचं, प्रभाग 15 मधून आपल्याला हा उमेदवार शिवसेनेचा जो धनुष्यबाणावर लढत आहे त्याला आपल्याला प्रचंड बहुमताने विजयी करायचा आहे. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. नमस्कार, जय शिवराय, जय भीम. मी अमोल अरुण पाटोळे, प्रभाग क्रमांक 15 मधून सातारा नगर परिषद निवडणूक याला उभा राहिलेलो आहे. तर आज मी माझ्या प्रचाराचा शुभारंभ श्री सिद्धनाथ मंदिर तिथून सुरुवात करून आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापासून सुरुवात केलेली आहे. तरी मला नागरिकांनी आपल्या ह्या प्रचाराला प्रतिसाद द्यावा व मला भरघोस मताने निवडून द्यावे हे माझ्या नागरिकांना विनंती आहे. जे काही समस्या असतील नागरिकांच्या, त्या सोडवण्यासाठी मी नागरिकांच्या घरोघरी जाऊन आपल्या त्यांचा आशीर्वाद घेण्याची चालू केलेला आहे. सांगितलं की पाहिलं पक्षचिन्ह धनुष्य, शिवसेना धनुष्यबाण आहे, पक्षचिन्ह आहे माझं. वीर लहुजी वस्ताद साळवेंचा छत्रपती शिवाजी महाराजांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो. विजय असो. विजय असो.
अण्णाभाऊ साठेंचा
विजय असो.